खोलताय ना? खोलताय, खोल. मी व्हिडिओ चालू केलाय.
माझ्याकडे तर लय हे येतं. नाही नाही, राहू दे आता, लोकांना बघणार नंतर परत आतमध्ये करायचं.
तर अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज बकासूर बकासूरसाठी मी तुम्ही गिफ्ट घेऊन आलाय, काय सांगाल?
मला आनंद आहे, बकासूरवर मी जास्त प्रेम करतो आणि तेच मला त्यासाठी मी घेऊन आलो, का की बैलावर बैलावर माझं प्रेम आहे, त्यासाठी मी छत्री घेऊन जाते.
हम्म. हम्म.
त्याच्या उन्हा त्याच्या उन्हासाठी मी त्याला काय हे व्हावं व्हावं नाही म्हणून मी छत्री घेऊन.
हम्म. हम्म.
हां, काशीनाथ धनवडे, पाषाण.
आपलं नाव काय? राहणार कुठे? पाषाण. काय सांगा, काय आणलंय आपण बकासूरसाठी? काय आणलं?
छत्री आणली बकासूर.
छत्री आणली आहे. म्हणजे बकासूर उन्हात असतो, त्यामुळे तुम्ही त्यासाठी अ, एवढं प्रेम आहे तुमचं नक्की.
हो,
म्हणजे काय सांगाल बकासूरबद्दल, काय सांगाल?
मी तीन वर्षापासून त्याला फॉलोअप करतो, का की यांना बी मी भेटलो होतो.
हम्म.
हां, मी लांबचा पाषाणचं राहणार आहे.
हम्म. काय सांगाल वैभव मामा, एक बकासूरला फॅननी त्यांच्या एक गिफ्ट दिलंय मोठं असं.
नाही, पण सगळ्यात पहिले त्यांचं अभिनंदन आणि त्यांनी आपल्या बैलाच्या म्हणजे उन्हाचा विचार करून त्यांनी बैलासाठी गिफ्ट आणलं, आनंद आहे.
हां, हम्म. नक्कीच. मोहिल शेठ, तुम्ही काय सांगाल बकासूरचा?
नाही, अं, बकासूरवरती का सगळ्यांचं प्रेम आहे, कारण का बैलच अखंड महाराष्ट्राचा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळी त्याच्यावरती खूप जीवापाड प्रेम करतात आणि त्याला सहकार्य करतात. त्यामुळे त्याला कोण ना कोण प्रत्येक मैदानात गिफ्ट काय ना काय भेटतच असतं. तर त्यांना आज त्यांनी छत्री गिफ्ट केली आपल्याला, त्यांचं मनापासून धन्यवाद.
नक्कीच नक्कीच दादा, तुमचं पण अभिनंदन, कारण बकासूर हा अ, सगळ्यांसाठी देवच आहे.
अभिनंदन. देवच आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हे घ्या पाणी करून, गाड्या खाली गेलेल्या.
तर मित्रांनो, आपण बघू शकता.
मागे सारखं चला होय. होय, हे बांधा.